नाही आहेत. विजय मारकडवाडीमध्ये आता स्वतः राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, तिथे जाऊन लॉंग मार्च काढणार.
नाही, प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने ही निवडणूक महाराष्ट्राची विधानसभेची झाली त्यामध्ये ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेवर अनेक शंका व्यक्त केल्या जात आहेत आणि मूळ मुद्दा असा आहे की लोकशाहीमध्ये शंकेचं कारण निवडणुकीमध्ये खरं असता कारण नाही. आणि अनेक ठिकाणी आपण उदाहरणं बघतोय की ज्या बूथवर मतदान आहे त्या मतदानाच्या पेक्षाही जास्त मतदान मोजणी झालेली आहे. असे अनेक वेगवेगळे प्रसंग घडलेले आहेत. टक्केवारी ज्या पद्धतीने शेवटच्या तासात वाढलेली आहे, हे असे अनेक प्रसंग घडलेले आहेत ज्याच्यामुळे कुठेतरी पारदर्शकतेमध्ये याच्यात शंका येते. आमचं म्हणणं साधं सुद्धा आहे, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी, बॅलेट पेपरवर लोकशाही प्रक्रियेनं निवडणूक ह्यांनी केली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
खरं तर लोकसभेला तुम्ही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देऊन संपूर्ण लोकसभेच्या सगळ्या साई vidhansabha मतदारसंघातून उमेदवार निवडून आणले, परंतु आता विधानसभेमध्ये अशी काय परिस्थिती निर्माण झाली की तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाच आमदार तुम्ही निवडून आणण्याचा प्रण घेतलेला, परंतु जिल्ह्यामध्ये तुमचे कमी आमदार निवडून.
महाविकास आघाडीचे आमचे आज या ठिकाणी आम्ही, मी असे रोहित पाटील असतील, जयंत पाटील साहेब असतील, आम्ही तीन आमदार आहोतच. आणि या ठिकाणी मला सांगायचं आहे की इतर जे काही sangli लोकसभेतले आमचे उमेदवार आहेत हे शंभर टक्के निवडून आले असते, परंतु जे महाराष्ट्रात घडलं तेच sangलीमध्ये घडलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून जे घडलं त्याची शहानिशा होऊन त्याच्यात पारदर्शकता आणून बॅलेट पेपरवर हिंमत असेल तर सरकारने मतदान घ्यावं.
लो विधा संपूर्ण इलेक्शन कमिशनकडनं जे शहात्तर लाख मतदान वाढलेलं आहे त्याच्या संदर्भात कोणतीच क्लेरिफिकेशन दिली जात नाही. congress स्वतः गेलेलं होतं.
कशी देतील ते? दबावाखाली आहेत ना, इलेक्शन कमिशन हे दबावाखाली असं दिसून येत आहे ना. द्यायला तर पाहिजे शंभर टक्के. लोक आज महाराष्ट्रातली जनता याचं उत्तर मागते. आज अनेक पराभूत उमेदवार या ठिकाणी आम्हाला सांगतायत घटना की जिथे त्या ठिकाणी लोक त्यांच्याकडे जाऊन रडतायत, असं आपल्या भावना व्यक्त करतायत की आमच्या गावात असं घडू शकत नाही, आम्ही मतदान केलेलं आहे, परंतु तरी सुद्धा आज इलेक्शन कमिशन कुणालाही उत्तर देत नाही.
जे अशोकराव चव्हाण तुमच्या सोबत होते सातत्याने काँग्रेसमध्ये, पण भाजपमध्ये गेले, ते अशोकराव चव्हाण या विजयानंतर त्यांची प्रतिक्रिया आहे की काँग्रेसच्या नेत्यांना जनतेने जागा दाखवली म्हणून.
नाही, मला माहित नाही, मी त्यांची प्रतिक्रिया ऐकली नाही, परंतु मी सांगितल्याप्रमाणे ही या निवडणुकीच्या ओव्हरऑल सगळ्या ह्याच्या बाबतीतच काही शंका व्यक्त केल्या लोकांकडनं व्यक्त केले जातात, महाराष्ट्राच्या जनतेकडनं व्यक्त केले जातात. आणि म्हणून या ठिकाणी येणारा काळ बॅलेट पेपर निवडणूक व्हावी. बाकी कोण काय बोलतं कोण काय करतं त्याच्या येणाऱ्या दिवसात आम्ही बोलू.
परंतु आता तुम्ही शपथ घेतलेली नाही, काय शप कारण की आमदार झालात तुम्ही.
नाही, पक्षाचा हा सर्व तिन्ही पक्षांचा निर्णय झालेला आहे महाविकास आघाडीचा, आणि त्या निर्णयाबाबतीत आमचे पक्षनेते आता निर्णय सांगतायत आणि म्हणून आज नाही पण ठीक आहे, आता जे ते आदेश देतील तसं आम्ही करू.